कोपरगाव तालुक्यातील कुंभारी गावात घडलेल्या एका दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. 26 जानेवारीपासून बेपत्ता असलेल्या 17 वर्षीय मुलीचा मृतदेह अखेर आढळून आला आहे. 28 जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास कुंभारी येथील पुलाजवळ संबंधित मुलीची शॉल व चप्पल आढळून आल्यानंतर कोपरगाव तालुका पोलीस, नगरपालिका प्रशासन तसेच बचाव पथकाच्या वतीने गोदावरी नदीपात्रात शोध मोहीम सुरू करण्यात आली होती. अखेर शुक्रवार दिनांक 30 जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास कुंभारी परिसरातील राघवेश्वर मंदिराजवळ या मुलीचा मृतदेह आढळून आला. मृत मुलीचे नाव अश्विनी नाना शेजवळ, वय 17, राहणार कुंभारी असे असून मृतदेह पुढील कायदेशीर प्रक्रियेसाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. दरम्यान या घटनेचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. ही हत्या आहे की आत्महत्या अथवा अपघात याबाबत नागरिकांमध्ये प्रश्न उपस्थित होत असून कोणताही अंतिम निष्कर्ष अद्याप निघालेला नाही. या प्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस सर्व बाबींचा सखोल तपास करत आहेत. या घटनेमुळे कुंभारी गावासह परिसरात शोककळा पसरली असून ग्रामस्थांकडून तीव्र दुःख व्यक्त करण्यात येत आहे. संवाद महाराष्ट्रासाठी रवी वाघडकर, कोपरगाव.